मी जमेल तिथे वेळ देत राहते. पण यांनी म्हटलं की एक आबादीची शाळा आहे मॅडम, तिथे जाऊ. म्हणलं चला जाऊयात, काय हरकत आहे. आणि आज तुम्ही सगळेजण, मी सरांना तेच म्हटलं, सर 150 रुपयाचा रोज सोडून त्या बायका इथे येणार नाही. मला काही फार बायका इथे येतील आपल्या याची अपेक्षा नाही, कारण की मी उपरीत बघते, मला हिशोब विचारतात, मॅडम हे कितीत बसल, ते कितीत बसल. मग मी म्हणते बाई तुझा 5 दिवसाचा रोज जातो, 6 दिवसाचा रोज जातो, तिथून सगळं माहिती असतं. पण खरंच तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे आधी आभार की तुम्ही इथं आलात. आणि याच्यावरून हे पण दिसते की तुम्हाला किती काळजी आहे तुमच्या मुलांची, मुलींची. आता विषयावर येते की जो विषय आहे बदलापूर म्हणा किंवा मागे वेस्ट बेंगॉलमध्ये कशी डॉक्टरवर झालेले अत्याचार म्हणा, दिवसेंदिवस हे प्रकार वाढत आहेत आणि वाढणार आहेत. आणि त्याच्यासाठी आज आपण तयार व्हायला हवं. ह्याच्यासाठी जे मिराशे सरांनी हा प्रोग्राम ठेवला त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. तसेच सर्व ऑर्गनायझिंग कमिटीचे पण मी आभार मानते. आपण मुलगी मोठी होते तर आपल्या आया सगळ्यात पहिले काय शिकवतात, हे बघ, हे वरण कसं फोडणी घालायचं, भात कसा शिजवायचा. आता ह्या भात आणि वरणासोबत स्वतःची सुरक्षितता कशी शिकवायची हे तुम्हाला शिकवणं खूप आवश्यक आहे. मग ती मुलगी 3 वर्षाची असो की 4 वर्षाची असो. आधी असं होतं की गुड टच आणि बॅड टच, म्हणजे चांगला प्रेमानं लावलेला हात आणि हवस या नजरेने लावलेला हात हे ओळखणं शिकवणं.
फिरत राहा.
आता कोणत्याही टच हा बॅड टचच आहे. इव्हन तिच्या बाबाला सुद्धा परमिशन देऊ नका तिला टच करायची. तिला ही सवय लागली पाहिजे की जोपर्यंत तिचं लग्न होत नाही परपुरुषाने तिला हात लावू नये ही सवय तिनं स्वतःला जेव्हा लावेल तेव्हाच ती पुढे सुरक्षित राहू शकेल. कारण की कोण कधी वाघ बनेल आणि तिला हे करून खाईल हे तुम्हाला भरोसा नाही. मग तो कोणी असू शकतो, भाऊ बहीण आई बाप, कोणावरच विश्वास ठेवायचा नाही. हे तिला शिकून द्या. तुम्ही जसं तिला आई बहीण स्वयंपाक शिकवता तसं हे आधी शिकवा. स्वयंपाक नाही आला तरी चालते, लग्न झाल्यावर आपोआप शिकेल, पण हे तिला आवश्यकतेने शिकवा. तुम्ही सगळेजण शेतात कामाला जाता, करेक्ट आहे. कामाला गेल्यावर काहीच्या मुली घरी राहते, कुठे सासू लक्ष देते नाही देत. मुलगी नजरेसमोर राहिली पाहिजे. लक्षात आलं? मुलगी नजरेसमोर राहिली पाहिजे, मग ती आपल्या असो किंवा बाजूच्या बाईच्या असो, पण नजरेसमोर ठेवा. नजर हटी दुर्घटना घटी, हे गणित सध्याचं आहे. काय करता येईल ते करा, नाहीतर पोरीला काही दिवसांनी हळूहळू तुम्ही काय करता, मुलींना शेतात कामासाठी पाठवून देता. तिथे पण खूप प्रकार घडतात. तुम्हाला माहिती नसते, पण माझ्याकडे खूप 16, 17, 18 वर्षाच्या लग्न न झालेल्या प्रेग्नेंट होऊन येतात. आईला माहीतच नसतं उसात जाते मॅडम, शेतात जाते मॅडम. नाही द्यायचं, जायचं, घेऊन जायचं तर मला स्वतःच्या बरोबर घेऊन जा, काही बिघडत नाही. तुम्ही बसा, तिला काम करू द्या, संध्याकाळी वापस या. लक्षात आलं? ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर काम करा. काळ जसा बदलतोय तसा काळ खूप घाणेरडा होतोय. त्या घाणेरड्या काळासाठी आपण आज लक्षात, आज आपण तयार राहिलं पाहिजे. आणि ही तयारी आपली सुरुवातपासून म्हणजे तुमच्यापासून होणं आवश्यक आहे. आता आजकालच्या मुली, आता ह्या आबारीच्या मुली आहेत, ह्यांची राहणी सहणी आता साधे साधे ड्रेस भेटत नसतील म्हणा, फार फॅशनेबल ड्रेस काय घालणार कोण, पण हां आपले ड्रेस हे व्यवस्थित अंगाला कव्हर करून असावे, कोणत्याही प्रकारचा बिभत्सपणा त्याच्यातून दिसू नये. शॉर्ट मिडी घालायची, हाफ स्लीव्ज घालायची काही गरज नाही ना. अंग प्रदर्शनाने सुंदरता नसते, सुंदरता ही मनाने असते, ती सुंदरता मनाची जपा. आपले कपडे पूर्ण पूर्ण आता ह्या छोट्या छोट्या मुलींनी लेगिन्स फ्रॉक खाली घातलेले आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्या. आपलं पूर्ण बॉडी शरीर कव्हर झालेलं पाहिजे, असं आपण वागावं समाजामध्ये. शेजारी पाजारी कोणाकडे जायचं नाही, खेळायचं रस्त्यावर खेळायचं, रस्त्यात घर सरळ घरात, कोणाच्याही घरात जाऊ नये.
व्हॉल्यूम.
गेल्यास त्याचे काय परिणाम होतील हे आपल्याला सांगता येणार नाही. मग तो कोणी असू दे, काका मामा आत्या नाही, आपण भले आपलं घर घरी कोणी शेजारचे, असं नाही म्हणत की तुमच्या शेजारचे लोक खराबच असतील म्हणून, पण काय भरोसा कोणाचा. त्याच्यामुळं प्रत्येक बघणारा प्रत्येक माणूस हा वाघ आहे हा समजूनच वागा, काहीच बिघडत नाही. माणसं ओळखायला शिका, माणसं ओळखायला शिकवा. जोपर्यंत माणसाला ओळखता येणार नाही ह्यांच्यासोबत असे धोके होत राहणार. जे झालं हे तो कर्मचारी होता कोण होता माहीत नाही, जे काही होतं, पण ती व्यक्ती कशी असू शकते हे आधीच तिथल्या स्त्रियांनी, मोठ्या स्त्रियांनी ओळखून घ्यायला पाहिजे होतं. तसंच ह्या मुली ज्या ज्या माणसाच्या संपर्कात येतील ते ते माणसं कसे असतील हे ह्यांना ओळखायला शिकवा. किंबहुना सगळे माणसं खराब असं शिकवलं तरी चालते, काही बिघडत नाही, लग्नानंतर भेटा तसं नाही. पण आता कोणाच्याही संपर्कात आपण यायलो तर त्याच्यापासून दूर राहावं. काहीही कोणत्याही प्रकारचा आपल्या शरीराला टच होऊ देऊ नये. एवढं जरी तुम्ही ह्यांना शिकवलं तरी ह्या पुढे त्यांच्या पायावर चांगल्या उभं राहतील, ह्यांना कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही. बरं, आता हे झालं आपल्या मुलींची सुरक्षितता. ह्याच्यानंतर आपण काय मुलीवर एवढा फोकस करतो, तू हे करू नको, तू ते करू नको, इथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, मग कोणाला हात लावू द्यायचा नाही. मुलांचं काय? बरोबर आहे. तुम्हाला असं वाटत असेल मुलांवर लैंगिक अत्याचार होत नसतात, चुकीचं आहे. असे कितीतरी मुलं आहेत ज्यांच्यावर लैंगिक अत्याचार झालेले आहेत. मोठ्या माणसांनी लहान खूप मुलांवर लैंगिक अत्याचार केलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या मुलांनाही तेवढंच जपा. हे जपताना, हे करताना कुठं ना कुठं आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. त्यांचा जो दृष्टिकोन आहे मुलींकडे बघण्याचा तो बदला आणि तो बदलू शकता ते तुम्ही खरंच तुम्ही मायमाऊलीच. संस्कार म्हणतात ना, संस्कार हे फक्त मायमाऊलीच करू शकते, बाप करू शकत नाही, ते सत्य आहे. आपल्या मुलाला मुलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा चांगला राहिला पाहिजे. तिच्याकडे बहीण म्हणून किंवा एक आदरणीय व्यक्ती म्हणून तिने बघितलं पाहिजे, तिचा सन्मान केला पाहिजे. हे संस्कार तुम्ही तिला द्यायला हवे. आणि तिसरी गोष्ट म्हटल्यावर की खूप खेळू द्या पोरींना, त्यांना फिजिकली स्ट्रॉंग बनवा, खूप शिकू द्या. असं नाही की आबादीतल्या मुली शिकून मोठ्या होऊ शकत नाही. मी तर म्हणेन उद्या चालून इथली कोणती शुभांगी, काय नाव होतं विसरली शुभांगी, किंवा तुझं काय नाव आहे, शुभांगी, श्रेया, आशा, ह्याच्यातली कोण कलेक्टर बनेल हे कोणीच सांगू शकत नाही. ह्याचं भविष्य तुम्ही ठरवू नका, त्यांना ठरवू द्या. त्यांना रोज शाळेत पाठवा, 10वीपर्यंत पाठवा, 12वीपर्यंत पाठवा, शिकू द्या. ज्या दिवशी त्या म्हणतील की आम्ही आता शिकणार नाही, त्या दिवशी बंद करा. कधी कोण शुभांगी, कोण आशा हे कलेक्टर होईल हे तुम्ही ठरवू नका. आणि मी म्हणते ना, इथली प्रत्येक मुलगी मोठी झाली पाहिजे, पायावर उभी झाली पाहिजे. आज तुम्ही जे दिवस पाहताय, तुम्हाला जे मेहनत करावं लागते हे त्यांना काम पडू नये, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं टाकू नये, असं तुम्ही करा. आणि मुलींना मस्त अभ्यास करायचा, खूप जोश करता ना. आणि मला आवाजच नाही आला, म्हणजे करत नाही तुम्ही, हो की नाही? मुलं करत नाहीत वाटतं, पोरं धिंगाणा करतात. अभ्यास करणार की नाही? हो की नाही? गुड. आणि खरंच मी ॲक्नॉलेज करू इच्छिते मिराशे सरांना आणि मॅडमला आणि सगळ्या टीमला की तुम्ही, मी तर विचार करत होते कोणत्या एखाद्या पडक्या शाळेत आपण जाणार, तिथं काहीतरी बोलून येणार, असं नाही. खूप छान शाळा बघायला भेटली मी. माझे मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतात, पण ही शाळा त्यापेक्षा कमी नाही सर. आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या दिसत आहेत मला की आज एवढे लोक इथं आहेत आणि खरंच अशा लोकांची समाजाला गरज आहे. आणि कुठंतरी माझ्या मनात ते एक होतं की जिल्हा परिषदचे शिक्षक म्हणजे काही कामाचे नसतात, फुकटची पगार घेतात गव्हर्नमेंटची आणि काही शिकवत नाहीत. माझं ते मत आज बदललं, त्याबद्दल खरंच तुमचे आभार. आणि सगळ्या शिक्षक वृद्धांचे आणि मॅडमचं नाव माहीत नाही मला, बाकडे मॅडमचं खरंच आभार की तुम्ही एवढं चांगलं घडवताय. तुमच्या हातात एक पूर्ण पिढी आहे आणि ह्या पिढीला तुम्ही घडवण्याचं काम करताय, ते खरंच मानावं लागलं. माझा जो नेहमीचं ओपिनियन होतं ते तुम्ही चेंज केलं माझं.
Thank you.
आणि तुम्ही मला एवढा वेळ दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि ह्याच्यातले एका मुलीने किंवा एका आईने जरी माझ्या बोलण्यावर काम केलं तरी मी असं समजेल की मी जो वेळ दिला आहे तो सार्थक झाला. ठीक आहे. आणि thank you madam, तुम्ही मला इथं आणलं.